दिवाळी असेपर्यंत खावासा वाटणारा फराळ दिवाळीनंतर एकदम नकोसाच होऊन जातो. अगदी सगळ्यांची लाडकी चकली, शेव आणि चिवडाही शेवटी कोणी खायला तयार होत नाही. खरं आहे ना? मग असा उरला सुरला फराळ चुटकीसरशी कसा संपवायचा हे बघू आजच्या व्हिडिओत. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. फराळातले हे उरलेले पदार्थ वापरून आज आपण अनेक वेगवेगळे पदार्थ करणार आहोत. ताजी कोथिंबीर आणि काही करडीची पानं चिरून घेऊ. या पदार्थात थोडी तरी ताजी भाजी वापरली की त्यामुळे छान चवही येते आणि पदार्थ पौष्टिकही होतो. करडीऐवजी पालक, मेथी किंवा किसलेलं गाजर, पत्ताकोबी अशी कोणतीही भाजी तुम्ही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यात चकल्यांचे तुकडे करून घालू. आधीच तुटलेल्या चकल्याही यात वापरता येतील. थोडा बटाट्याचा चिवडा, तळलेल्या पोह्याचा चिवडा आणि शेव घालून बारीक करून घेऊ. बटाट्याचा चिवडा सोडून बाकी प्रत्येक पदार्थ पाऊण वाटी घेतलाय. बघा सगळं कसं एकजीव झालंय. ही अशी पावडर करून ऐनवेळी कोणत्याही पदार्थात वापरता येते. बाउलमध्ये 4 मऊ उकडून किसलेले बटाटे घालू. कोथिंबीर आणि करडी घालू. पाव टीस्पून लसूण पावडर आणि अर्धा टीस्पून हलके भाजलेले तीळ घालू. मीठ घालू. फक्त या बटाट्याला लागेल एवढंच मीठ आपण घातलंय. आता फराळाच्या पदार्थांचा चुरा घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आज यात मी हे 3-4 पदार्थ वापरलेत. तुमच्याकडे जे काही पदार्थ असतील ते पदार्थ तुम्ही यात वापरू शकता. बाइंडिंगसाठी योग्य प्रमाणात बटाटा वापरला की कोणताही पदार्थ छान होतो. आता 5-10 मिनिट तयार मिश्रण झाकून ठेवू. 10 मिनिट झाली आहेत. छोट्या प्लेटमध्ये ताजे ब्रेड क्रम्स घालू. मिश्रणाचा छोटा गोळा घेऊन थोडा मळून त्याची चपटी टिक्की करून घेऊ. टिक्की करणं खूप सोपं आहे, पण या सगळ्या पदार्थात तेल असल्यामुळे टिक्कीला अशा चिरा जाऊ शकतात. त्या व्यवस्थित एकजीव करत जायच्या. टिक्की पाहिजे तर ब्रेडक्रम्समध्ये अशी घोळवायची किंवा नुसतीच करायची. ब्रेडक्रम्समुळे यात फारसा फरक पडत नाही. हे बघा, तयार मिश्रणाच्या 8-10 टिक्की आपण करून घेतल्या आहेत. कास्ट आयर्नच्या तव्यावर अगदी थोडंसं तेल लावून घेऊन त्यावर सगळ्या टिक्की ठेवू. यात आधीच तेल असल्यामुळे यासाठी फारसं तेल वापरायला लागत नाही. प्रत्येक टिक्कीच्या बाजूनी अक्षरशः असं थेंब थेंब तेल सोडलं तरी पुरतं.
5-7 मिनिटात खालची बाजू खमंग झाल्यावर उलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूनीही थेंब थेंब तेल सोडू. टिक्की भाजल्याचा मस्त खमंग वास दरवळतोय. टिक्की नुसती तव्यावर भाजल्यावर कडा अशा लालसर होत नाहीत. यातला प्रत्येक पदार्थ तळलेला असल्यामुळे चवीत फरक पडत नाही, पण तसं नको असेल तर तुम्ही टिक्की तळूनही घेऊ शकता. तशी टिक्कीही छान लागते. बघा, आपली अतिशय झटपट होणारी आणि फराळ संपवणारी टेस्टी टिक्की तयार आहे. अशा ताज्या पुदिन्याच्या चटणीबरोबर मस्त लागते. अशी टिक्की संपायला काहीच वेळ लागत नाही. हेच मिश्रण तव्यावर थापून घेऊन त्याचं मस्त थालीपीठ करता येतं. थालीपीठाचा आकार आणि जाडी आवडीप्रमाणे कमी जास्त करता येते. तसंच मिश्रणाचा गोळा करून असा कणकेच्या उंड्यात भरून पराठा करता येतो. हा पराठाही आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ कसाही करू शकता. मी पातळ पराठा लाटून दुसऱ्या तव्यावर टाकलाय. एकीकडे बघा थालीपीठ कसं खमंग झालंय आणि पराठाही तयार आहे. हे सगळे पदार्थ चवीला खूप छान लागतात. फराळ संपवण्यासाठी हे पदार्थ एक एक दिवशी एक एक नक्की करा. फक्त हे सगळे पदार्थ अगदी लागोपाठ करू नका आणि केलेच तर त्यातल्या प्रत्येकात थोडे थोडे वेगळे मसाले आणि भाज्या वापरा. हे असे टेस्टी वेगवेगळे पदार्थ केले तर 4-5 दिवसात सगळा फराळ नक्की संपून जाईल. याशिवाय फराळ संपवण्याच्या काही युक्त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, त्याही नक्की वाचून घ्या, खूप उपयोगी आहेत. या पदार्थांबरोबर एखादं गरम सूप किंवा सौम्यसा दहीभात छान लागतो. आजचा हा साधासुधा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!